रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
करेकुंडी मराठी विद्या मंदिरात वार्षिक स्नेहसंमेलन. चंदगड तालुक्यातील करेकुंडी मराठी विद्या मंदिरात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे झाले. तब्बल तीस वर्षानंतर प्राथमिक मराठी शाळा आणि परिसर माजी शिक्षक, माजी विद्यार्थी, माजी सैनिक, नोकरदार मंडळी, तरुण वर्ग, गावचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि शिक्षक वृंद यांनी गजबजून गेला होता.
शाळेच्या बालचमूंनी त्यांच्याकडे असलेले कलागुण सांस्कृतिक कार्यक्रमातून समस्त गावकऱ्यांसमोर सादर केले. ही संधी त्यांना शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य यांनी उपलब्ध करून दिली. त्याला साथ व मार्गदर्शन शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद यांनी केलं. यावेळी विविध स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गावातील नोकरदार मंडळी, आजी माजी सैनिक, तरुण वर्ग या सर्वांनी शैक्षणिक उठाव म्हणून तब्बल तीन लाखाच्या वर निधी दिला. त्यातून शाळेचा कायापालट केला. या सर्व मंडळींचा सत्कार मानाचा फेटा, शाल आणि पुष्प देऊन कमिटीच्या वतीनं करण्यात आला. यावेळी शालेय कमिटी अध्यक्ष पांडुरंग सुतार, उपाध्यक्ष भरमा शिनोळीकर, सदस्य गजानन पाटील, अमोल पाटील, सचिन पाटील, दीपक पावले, अनिल मोरे, सोनम पावले, विश्वनाथ बोकडे, लता पावले, विद्या पावले, साधना बोकडे, नम्रता पाटील, सरिता तरवाळ, सुरेश चव्हाण, मुख्याध्यापक एन टी पाटील, अध्यापक रामलिंग तुपाचे, सोनाप्पा कोकितकर, सीमा पाटील, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.